आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना मानवी क्राईमची नाही आहे, ती घटना आहे नियतीनं केलेल्या क्राईमची, नियतीनं केलेल्या गुन्ह्याची. हर घडी बदल रही है रूप जिंदगी, छाव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो. आपल्याकडे बऱ्याच वेळा म्हटलं जातं की जीवनाचा काही भरोसा नाही आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. आणि आज अशीच एक दुर्दैवी घटना आपल्याला बघायची आहे. तारीख आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस, वार होता बुधवार, वेळ साधारण नऊच्या सुमारासची होती आणि पुणे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली होती. एका पैलवानाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला होता, निधन झालेलं होतं. आणि हे पैलवान आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपलं नाव कोरणारे होते. त्यांचं नाव आहे विक्रम शिवाजीराव पारखी. पुणे जिल्ह्यातील मुळशी परिसर आहे. आता मुळशी तालुका जो आहे तो पैलवानांचा तालुका आहे. त्या ठिकाणी म्हणजे घराघरामध्ये पैलवान जन्माला आलेले आहेत. तर त्या ठिकाणी त्याच मातीमध्ये तयार झालेला हा पहिलवान होता. विक्रम हा मूळचा म्हणजे मुळशीतला मानगाव जे आहे त्या गावमधला आहे. वडिलांचं नाव आहे शिवाजीराव पारखी. शिवाजीराव पारखी जे आहेत ते सेना दलामध्ये होते आणि कारगिलच्या लढाईमध्ये ते लढलेले होते आणि जीवावरती उदार होऊन त्यांनी देशाची सेवा केलेली होती आणि आता ते निवृत्त झालेले होते. म्हणजे हा देशभक्त असा हा परिवार होता. आणि यांचा एक मुलगा, त्यांचं नाव आहे बाबासाहेब पारखी, हे युवा नेते आहेत आणि एक उद्योजक आहेत. आणि दुसरा मुलगा विक्रम. आणि दोनही मुलं पराक्रमी आहेत, दोघंही मुलं कर्तृत्ववान आहेत. लहानपणापासूनच विक्रम जो आहे त्यांना कुस्ती आणि पैलवानकी करण्याची आवड होती. बाबासाहेब हे सुद्धा राजकारणाच्या आखाड्यात आणि विक्रम मातीच्या आखाड्यामध्ये, दोनही मुलं मैदान गाजवत होते. विक्रम लहान, त्यामुळे सगळ्यांचा लाडका. आता भावानं आणि वडिलांनी त्याला सपोर्ट केलेला होता आणि विक्रम पहिलवानकीचे धडे गिरवायला लागलेला होता. पुढं हिंदकेसरी पहिलवान अमोल बुचडे जे आहेत तर त्यांच्या त्यांना ह्यानं गुरु मानलं आणि त्यांच्याकडून कुस्तीचे डावपेच शिकायला सुरुवात झाली. अमोल बुचडे आणि विक्रम पारखी यांच्यामध्ये गुरु शिष्याचं नातं होतं. छोट्या छोट्या कुस्तीपासून सुरुवात झालेली होती. अगोदर मुळशी तालुक्यामधले, नंतर मग पुणे जिल्हा, त्याच्यानंतर मग महाराष्ट्र, देशभर अशा पद्धतीनं आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवायला सुरुवात केलेली होती. पैलवान विक्रम पारखी यानं कुमार महाराष्ट्र केसरी पदावरती आपलं नाव कोरलेलं होतं. मानाची गदा मिळवण्याचा पराक्रम केलेला होता. महाराष्ट्र केसरी किताब पटकावून मुळशीकरांच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवलेला होता.
वरिष्ठ महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, त्याचप्रमाणे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुद्धा त्यानं प्रतिनिधित्व केलेलं होतं. अनेक कुस्तीची मैदानं गाजवत मानाच्या गदा मिळवलेल्या होत्या. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चौदा या दिवशी वारजे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने आयोजित केलेले महाराष्ट्र राज्य कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा दोन हजार चौदा झालेली होती आणि या स्पर्धेमध्ये विक्रमने अजिंक्यपद मिळवलेलं होतं. विक्रमने अनेक राष्ट्रीय पदकं आणि किताबसुद्धा पटकावलेले होते. आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा तो कुस्तीमध्ये त्यानं सहभाग घेतलेला होता. मुळशीतल्याच माले केसरी स्पर्धेमध्ये तो विजेता बनून माले केसरी किताब आणि गदा मिळवलेली होती. विक्रम हा, अ, युवा पैलवानांचा एक आदर्श ठरलेला होता. कुस्ती क्षेत्रामध्ये त्याला आदर्श आणि गुणी खेळाडू म्हणून संबोधलं जात होतं. झारखंड या ठिकाणच्या रांची या भागामध्ये राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये त्यानं कांस्य पदक मिळवलेलं होतं. अशा अनेक नामांकित कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता. माणगावचं, मुळशी तालुक्याचं नाव त्यानं उंचावलेलं होतं. असा हा कर्तृत्ववान तरुण होता. तो आता तीस वर्षाचा झालेला होता. त्याच्या लग्नाचा विषय चालू होता आणि त्याचं लग्न ठरलेलं होतं. बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्याचं लग्न होणार होतं. घरामध्ये लग्नाची धामधूम सुरू होते. लग्नाला आठच दिवस शिल्लक होते. लवकरच हळद लागणार होती. पण नियतीच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी होतं, ज्याचा स्वप्नातही कधी विचार केला नाही अशी अघटित घटना घडणार होती. तो दिवस उजाडला चार डिसेंबर दोन हजार चोवीस, वार होता बुधवार. सकाळी विक्रम नेहमीप्रमाणे व्यायाम करायला निघालेला होता. मान या ठिकाणच्या जिममध्ये व्यायामासाठी गेला आणि तिथे नियमित तो सराव करत होता. जिममध्ये दंड बैठका, जोर आणि इतर व्यायाम सुरू होता. मात्र व्यायाम करत असतानाच अचानक विक्रम यांना अस्वस्थ वाटायला लागलं. हृदयविकाराचा जोराचा झटका आला, बेशुद्ध पडला आणि त्यानंतर जिममधील इतर सहकाऱ्यांनी, इतर मित्रांनी पुण्यातील आदित्य बिर्ला हॉस्पिटलमध्ये भरती केलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. एका पैलवानाचा आकस्मिक मृत्यू झाला, निधन झालं. तीस वर्ष ज्या जीवनज्योतीला आई वडिलांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, पहाडासारखा भाऊ पाठीशी उभा होता, तीच जीवनज्योती काही क्षणात मालवलेली होती. एका झटक्यानं ती जीवनज्योत विझून गेलेली होती. आता हे दुःख हे शब्दात वर्णन करता येऊ शकत नाही, पण भविष्य काळामध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी काय केलं पाहिजे याचाही विचार झाला पाहिजे. पण जर तुम्ही आता या परिसरातील असाल आणि याबद्दलची अजून जर तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि पुन्हा एकदा की अशा घटना घडू नयेत आणि अशा दुर्दैवी प्रकार होऊ नये यासाठी काय सावधगिरी बाळगली पाहिजे याच्याबद्दलसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.